आता आपण आलेलो आहोत धुळे जिल्ह्यातील सोनगीर या ठिकाणी. या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, नात्याला काळीमा फासणारी घडली घटना या ठिकाणी घडली. ज्या आपण दुर्गाष्टमीमध्ये नवदुर्गेच्या नऊ दिवसांमध्ये चिमुकलींची पूजा करीत असतो, आईची पूजा करत असतो, देवींची पूजा करत असतो, त्याच दिवसांमध्ये एका तीन वर्षीय चिमुरडीवर नात्याने काका लागलेल्या एका इसमानं नराधमानं अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. सबंध सोनगीर शहरामध्ये आक्रोश हा जागृत झालेला आहे. आज शिप सोनगीर पोलीस स्टेशन येथे संपूर्ण सोनगीरवासियांनी महिला पुरुष सगळ्यांनी येत या ठिकाणी मोठा मोर्चा काढलेला असून या नराधमास फाशी किंवा याची केस ही लागलीच फास्टॅग कोर्टवर चालवावी अशी विनंती पोलिसांकडे केलेली आहे. तर बघूया नेमक्या या चिमुरडीसोबत या नराधमाने केलेल्या अत्याचाराची ही काळी कहाणी.
लेडीज मिळून सगळ्यांनी काय जशी दुर्गा बनते ना तसं घेर घेऊन त्याचा कान पाडायला पाहिजे. त्याला सोडायचं नाही, पोलीस स्टेशन मध्ये अजिबात जायचं नाही आपल्याला.
नवरात्रीत स्त्री शक्तीचा जागर केला जातो, कुमारिकांची पूजा केली जाते. मात्र दिनांक एक ऑक्टोबर रोजी सोनगीरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली आहे.
आहे त्याची शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे. आम्हाला सोनगीर पोलीस स्टेशन धुळे त्यांनी आम्हाला पूर्ण मदत केलेली आहे, आम्ही त्याचे धन्यवाद मानतो. आणि असा असा पाऊल पुढे कोणी उचलू नये, अशी कोणाची हिंमत होऊ नये.
सोनगीर मध्ये दिसायला नको आणि ते ते तरी नाही पाहिजे सोनगीर मध्ये. बाहेर काढा त्यांना, नाही तर त्यांना पण फाशी द्या, सगळ्यांना फाशी झाली पाहिजे.
त्याची तर तो नकोच आहे गावात.
आणि त्याला तर आत्ताच रावण दहन करा त्याच्या आज दशेच्या दिवशी.
त्या नराधमाच्या घराला बाहेर काढलं पाहिजे. आज आमच्या सोनगीर गावाची घागर राम मंदिरात गेली हो आणि आज आमचं गाव इतकं उज्ज्वल सगळ्या ठिकाणाहून सुवर्ण नगरी म्हणत होतं, आज ती एकदम घाण नगरी होऊन गेलंय. तर याची दखल घ्यावी आणि त्या नराधमाला शिक्षा फाशीची केलीच पाहिजे, केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
तिथे काकाच हैवान झाला. अवघ्या तीन वर्षांच्या चिमुरडीचे त्याने लचके तोडलेत. अत्याचाराच्या या घटनेने सोनगीरसह संपूर्ण जिल्हा हादरला आहे. नराधम काकाला पोलिसांनी रात्रीच बेड्या ठोकल्यात. संतप्त नातलग आणि ग्रामस्थांनी नराधमाला फासावर लटकविण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पीडित बालिकेच्या आईने सोनगीर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की काल सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दूधवाला आला असताना सासू दूध घेण्यासाठी घराबाहेर गेल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत माझी तीन वर्षीय मुलगी ही देखील गेली होती. थोड्या वेळाने सासूबाई घरात आल्या तेव्हा त्यांना मुलीबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की तिला चुलत काका मयूर बापू माळी वय अठरा हा खेळविण्यासाठी त्याच्या घरी घेऊन गेला आहे. थोड्या वेळाने मुलगी घरी आली. रात्री नऊ वाजता तिला जेवण भरून झोपण्याची तयारी करत असताना ती अचानक रडू लागली.
याबाबत तिला विचारले असता तिने रडत रडतच घडलेला प्रकार सांगितला. हा प्रकार सांगितल्यानंतर संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर तिच्या आईने तातडीने सोनगीर पोलिसात धाव घेत फिर्याद दिली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत सोनगीर पोलिसांनी आरोपी मयूर बापू माळी राहणार सोनगीर याला रात्रीच ताब्यात घेतलंय. दरम्यान या घटनेने सोनगीर परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
पकडून आमच्या जनतेच्या म्हणजेच त्या मुलाच्या आईच्या आणि वडिलांच्या हवाले करा आणि त्याची व्हिडिओ व्हायरल करत आहे एक एक चापड घालताना. तुम्हाला आश्वासित करते, मी स्वतः त्यांच्याजवळ उभी राहून त्यांना जास्त तुमच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही त्यांना शिक्षा देऊ, परंतु हे व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, जेणेकरून अशी जोही हिंमत करेल तो चार वेळा विचार केला पाहिजे त्यांनी की जनतेचा न्याय काय आहे आणि पोलिसांचा काय आहे. आयत्या भाकरी तोडायला मिळणार नाही साहेब, त्यामुळे तो चारदा विचार करेल.
की धुळे तालुक्यामध्ये सोनगीर गाव आहे, या सोनगीर गावामध्ये असा असा प्रकार झालेला आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जातीने लक्ष देऊन या नराधमाला फाशीची शिक्षा ही केलीच पाहिजे, केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
तुम्हाला आम्ही निवेदन नाही देते, आमच्या आत्म्याची माग आहे. आम्हाला पूर्णतः न्याय मिळायला पाहिजे आणि यापुढे ह्या सोनगीरमध्ये असा कुठलाही नराधम जागृत नाही झाला पाहिजे. तो विवाहित असो किंवा लहान असो किंवा कुठलाही, त्याला जर लैंगिक त्याची जी बुद्धिमत्ता खराब झालेली असेल ना सर, त्याने विचार करावा, या शिक्षेला पाहून त्याने विचार करावा की पुन्हा त्याने कुठल्याही पुरुषाने किंवा कुठल्याही मुलाने हा विचार करताना या नराधमाला आठवण करावा आणि मग त्याने तो पाऊल उचलावा.
त्याला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आम्ही तीन वाजेपर्यंत साहेबांसोबत आणि पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवण्यासाठी होतो. पोलिसांनी असं कार्य केलेलं आहे की तो कोणत्याच पद्धतीमध्ये सुटू शकत नाही. इतक्या बारकाईने कंप्लेंट नोंदवली आहे की चांगला चांगला त्यांनी.
आम्ही पोलीस नंतर आहोत, पहिले मनुष्य आहोत, आम्ही तुमच्यासारखेच आहोत, बरोबर आहे? म्हणजे पोलीस नंतर आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्यांना अपेक्षा आहेत त्या आम्हालाही वाटतं की तो पिता कोण मी, म्हणजे ते प्रत्येकाच्या भावना आहेत. त्यामुळे तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनेच काम होईल आणि त्याला फाशी होईपर्यंत आम्हीही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वत देतो. धन्यवाद.
सदर घटनेच्या निषेधार्थ दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सोनगीर व पंचक्रोशीतील नागरिकांनी सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा नेत निवेदन दिले आणि सदर आरोपीला फाशीची शिक्षा होऊन त्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात गुन्हा चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे.
तीन वर्षाची मुलीवर जो अत्याचार झाला आहे त्याच्यासाठी आम्ही सगळे इथे निर्देश करतो आहे. आणि आज या ठिकाणी दशेरा आहे, जसं आपण रा, रा, रावणला मारतो आहे, जळवतो, त्याच पद्धतीने शिक्षा आपला या ज्या मुलांनी हे जे अत्याचार केला आहे त्या मुलीवर त्याला मिळालीच पाहिजे आणि त्याला फाशीची सजा मिळालीच पाहिजे, हे ज्या आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
ताई,
आम्ही जसं आपल्याला माहिती आहे, आपले माननीय मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब ते आपल्या महिलांसाठी नेहमी प्रयत्न करत असतात. महिलांचा विचार त्यांनी केला आहे, तर नक्कीच या संदर्भात ते मोठं डिसिजन नक्कीच पुढच्या काळात घेणार घेतील.
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यासाठी आपण प्रयत्नशील असाल?
हो, नक्कीच नक्कीच.
केस नक्कीच.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपले कायदा आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो, दुसरे लोक येतात, ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉईंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक अर्धी निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात. तरी आपण सरकारला विनंतीच करू की का सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा. ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत, माझी तर विनंती आहे शासनाला, लाखो करोडो सह्या गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती, ही जनसंख्या लाखो करोडोच्या वटीने सह्या गोळा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नस्त नाबूत होणार नाही. आणि असे कृत्य आम्हाला आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्या पेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नस्त नाबूत केलंच पाहिजे.
सोनगीर पोलीस स्टेशन येथे परवा रात्री जे सोनगीर गावामध्ये जे एक तक्रार प्राप्त झाली होती त्याच्यावर एक चिमुकलीवरती अत्याचार झाल्याबाबतची कंप्लेंट होती. लागलीच आपण ती कंप्लेंट घेतलेली आहे. तसेच त्या चिमुकलीने तिच्या घरच्यांना जे नावानिशी सांगितलं होतं की मला ह्या या माणसाने माझ्यावर अत्याचार केला आहे, त्याबाबत आपण तसा गुन्हा दाखल करून लागलीच त्या आरोपीला अटक केलेली आहे. तसेच गुन्ह्याच्या अनुषंगाने जी वैद्यकीय तपासणी लागते त्या तपासणीसाठी आपण त्या चिमुकलीला पाठवलं आहे आणि आरोपीची काल जेव्हा त्याला रिमांडला हजर केलं तेव्हा रिमांड घेऊन चार दिवसाची पीसीआर मिळाली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत आपण.
नाव काय आरोपी?
आरोपीचं नाव मयूर बापू माळी म्हणून आहे, सोनगीर येथील रहिवासी आहे.
सर, त्यांचे नातलग आहे का ते?
त्याचा चुलत काका लागतो असं काहीतरी सांगतायत.